रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंदोलन अंकुश संघटनेचे चिपरीत गेट बंद आंदोलन. मागील हंगामाचा दुसरा हप्ता न देता कारखाना सुरू करणाऱ्या घोडावत खांडसरी कारखान्याचे आज आंदोलन अंकुश संघटनेने गेट बंद केलं. शिरोळमधील यलगार सभेत ठरल्यानुसार आंदोलन अंकुश संघटनेचे कार्यकर्ते चिपरीत एकत्र येऊन गेट बंद केले. तत्पूर्वी वाटेत कारखान्याकडे येणारे उसाचे वाहन वळवून परत पाठवले.
वाहने अडवण्याच्या प्रकारावर पोलीस आणि आंदोलकात वादावादी झाली, पण आंदोलकांनी वाहने परत पाठवून कारखाना जोपर्यंत मागचे पैसे देत नाही तोपर्यंत गेट बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे धनाजी चोडमुंगे यांनी सांगितलं. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, उदय होगले, अमोल गावडे, संभाजी शिंदे, बिरू पुजारी, धनाजी माने, संभाजी निंबाळकर, अनिल हुपरीकर, शिवाजी काळे, बंटी माळी, महादेव गावडे, भारत ढाले, किरण सेवेकरी, मंगेश नलवडे, विजय मोरे, गणेश बेंद्रे व शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.